नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. नुकत्याच हो होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, या निवडणुकीचं आरक्षण जाहीर झाल्यापासून प्र मावळ तालुक्यातील पंचायत समिती, जिल्हा परिषद गण आणि गटामध्ये इच्छुक उमेदवार हे मतदारापर्यंत पोहोचत आहेत. तर या ठिकाणी कुसगाव बुद्रुक काले जिल्हा परिषद गटाचे युवा इच्छुक उमेदवार धीरज गरवड आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. एक युवकांशी असलेलं संघटन आणि एक विकासाची दृष्टी असलेलं युवा नेतृत्व आहे धीरज गरवड. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. तुमचा अल्प परिचय सांगा.
प्रथमतः सर्व MAVAL चोवीस तासच्या व्ह्युअर्सला नमस्कार. माझं नाव धीरज सुधीर गरवड. माझं गाव भाजे. माझं कुटुंब शेतकरी कुटुंबातून मी येतो आणि शेतकरी कुटुंबातून येत असल्यामुळं मला सर्वसामान्य शेतकऱ्यांची आणि नागरिकांची चांगली जाणीव आहे की खूप कष्टातून लोक हे करतात. त्यामुळं मी या जिल्हा परिषद निवडणुकीला सामोरं जाण्याचं आम्ही सर्वांनी ना ठरवलेलं आहे. माझ्या सर्व मित्रपरिवार आणि माझे सर्व साथीदार मिळून आम्ही ह्या जिल्हा परिषद उमे निवडणुकीला सामोरे जाणार आहेत.
बर, आता कुसगाव बुद्रुक काले जिल्हा परिषद गटामध्ये किती गावं येतात आणि मतदार किती आहेत?
बहुतांश गावं येत नाही. कुसगाव गटामध्ये पवनानगर साईड म्हणजे पवना खोऱ्यातली आणि वरची वाड्या वस्त्यांची शेतकरी भागातली ही गावं आहेत आणि कुसगाव गणातली भाजे, देवले, कुरावंडे असे चार पाच गावं आमच्या इकडले आहेत आणि बहुतांश गाव ही पवनानगर साईडचे आहेत.
बर, एकूण मतदार किती आहेत काय?
मतदार तसे कागदावरती चाळीस हजार आठशे असे गटाची आत्ता लोकसंख्या आहे. तरी त्याच्यातले काही मयत असतील किंवा डबल काहींची हे झालेली आहे, ते सगळं आता मतदार नवीन यादी आली आहे, ते आमची टीमचं चालू आहे. ते आल्यानंतर आमचं त्याच्यावर वर्क चालू आहे.
बर, जिल्हा परिषद गटामध्ये कोणकोणती कामं करणार आहेत तुम्ही सदस्य म्हणून तुम्हाला संधी दिली?
मला जर एक युवक म्हणून जर संधी दिली तर माझे आजोबा सरकार महर्षी माऊली भाऊ दाभाडे यांचंही त्या गणामध्ये पहिल्यापासून चांगलं काम राहिलेलं आहे. त्यानंतर अण्णांचं तर विकास पा कायापलटच मावळ तालुक्यात अण्णा सुनील अण्णा शेळके यांनी केलेला आहे. त्यामुळं फार कामं करायचं हे नाही, पण अण्णांच्या मार्गदर्शना आणि बाबांच्या मार्गदर्शनाखाली ज्या वाड्या वस्त्यांवर किंवा अंगणवाड्या असतील किंवा कोणाला दवाखान्याचे प्रश्न असतात किंवा म्हणजे नाही का ज्या छोट्या छोट्या गोष्टी राहिलेल्या आहेत, तर एक या खालच्या निवडणुका कशासाठी असतात, जिल्हा परिषद, पंचायत समिती, आमदार जर आमदार म्हणून अण्णा देव रोडपासून लोणावळ्यापर्यंत फार कामं करतात ते, पण सग जास्तीत जास्त अजून अण्णांची ताकद वाढवण्यासाठी या निवडणुकीला आम्ही अण्णांच्या मार्गदर्शनाखाली लोकांची मदत करण्यासाठी कामं करू. आणि जनतेने जर मला एक संधी दिली तर अण्णां मार्गदर्शनाखाली आम्ही पवनानगरचा प्रत्येक गरजू एक न एक व्यक्तीपर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही आणि पवनानगरची पवनानगरवासियांची सेवा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
यामध्ये जे आहे आतापर्यंत तुम्ही कोणकोणते सामाजिक उपक्रम राबवलेले
आम्ही आहे ना, आम्ही आता आमचा गट बदलला. पहिला कार्ला कुरावंडे गट होता, कार्ला वाकसे, त्याच्यामध्ये आम्ही बैलगाडे किंवा कीर्तन सेवा आसन मग बरेच असे उपक्रम वर्ष झाले मी करत आलोय. प्रत्येकाच्या सुखदुःखात, लग्न सराई असू दे किंवा कुणाच्या काही, सगळ्यांच्या मी ह्याच्यात उभं राहतोय, वर्ष झाले प्रत्येकाच्या घरी घरी जाऊन भेटतोय. पण अचानक आता एक दीड महिन्यापूर्वी आमच्याकडे हा गट आला, कुठला? पवनानगर काले कुसगाव गट आमचा झाला तयार. तर एक महिन्यात मी आता जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलोय पवनानगरच्या पण. आणि पवनानगरचा असा एक वर्ग आहे की नाही का, वडीलधारी माणसं तिकडे जास्त आहेत, वय वयोवृद्ध. तर त्या वयोवृद्ध लोकांचे मी आशीर्वाद घेतोय काकड आरती करून किंवा प्रत्येक नाही का मला जे पद्धतीने माझे मार्गदर्शन माझे सहकारी करते ते त्या त्या पद्धतीने मी लोकांपर्यंत पोहोचतोय आता. तर असं जर मला हे झालं ना तर मी अजून येत्या काळात अजून उपक्रम घेणार आहे आणि लोकांची जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करणार आहे.
आहेत? कुसगाव बुद्रुक काले जिल्हा परिषद गटातील जे मतदार आहेत या मतदारांना काय आव्हान कराल?
मी या मतदारांना, मतदार शेवटी राजा आहे, तो ठरवून तेच होईल. पण मतदार आता सुज्ञ पण आहे. अण्णांची दोन इलेक्शन मी सात वर्ष नाही का, अण्णांचे पहिले इलेक्शन झालं मी खूप लहान होतो, तरी तेव्हापासून मी अण्णांसोबत आहे. अण्णांकडनं पाहिले कसं काम करायचं किंवा कसं लोकांची मदत करायची, लोकांच्या सोबत कसं उभं राहायचं, त्याच पद्धतीने ना मी प्रयत्न करतो. मी अण्णांचा एक पहिल्यापासून सच्चा कार्यकर्ता राहिलेलो आहे. अण्णांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक लढवीन आणि अण्णांसारखीच सेवा करण्याचा मी शब्द देतो की अण्णा ज्याप्रमाणे लोकांची सेवा करतात त्याचप्रमाणे मी पवन मागळ कुसगाव कालेघाटाची लोकांची जनतेची सेवा करेन.
एक युवा इच्छुक उमेदवार कुसगाव बुद्रुक काले जिल्हा परिषद गटामधनं निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे आणि युवकांचं संघटन आहे. त्याचबरोबर शेतकरी कुटुंबातून अनेक नागरिकांच्या समस्या जाणून घेत मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच ज्येष्ठ नेते सहकार महर्षी माऊली भाऊ दाभाडे यांच्या मार्गदर्शनाने अनेक समाज उपयोगी उपक्रमाचं आयोजन केलेले आहे. नुकतेच काही तुम्ही कार्यक्रम राबवले होते, कोणकोणते?
मी बैलगाडा शर्यत भरवलेली हनुमान जयंतीला मागच्या मे महिन्यात, तर त्याच्यामध्ये आपण कुणाकडून कसलं टोकन नाही घेतलं. आत्तापर्यंत बैलगाडा शर्यतीला कोणी जेवण, आपण पाच हजार लोकांचं त्यावेळेस जेवण ठेवलेलं, ते म्हणजे प्रत्येक गाडा मालकाला तिथं जेवण टोकन नाही घेतलं. प्रत्येक म्हणजे त्या गाडा मालकाचा नंबर येऊ नाही येऊ, त्याला सन्मान चिन्ह त्या जनावरांसाठी खाना चाऱ्याची, पाण्याची सगळी व्यवस्था, म्हणजे अण्णांनी पण त्यावेळेस येऊन एवढं कौतुक केलं होतं ना, असं गाड्या भरवलेले. त्याच्यानंतर काल माझं कीर्तनाचं झालं, पण शेवटी थोडासा लास्टला पाऊस पडला. मोठ्या संख्येने माझ्या माता बहिणी तर एवढ्या मोठ्या संख्येने आल्या ना काल, ते बघून आनंद झाला. पावसात पण कीर्तन चालू होतं, पण नंतर पाऊस खूप वाढला, त्यामुळे लोक थोडीशी उठली आणि ते आयुष असुविधा झाली लोकांना. त्याच्याबद्दल पण मला जर माहीत असतं ना तसं होणार आहे, आता कुणाला कल्पना नसते असं होणार आहे, नाही तर आपण फार असं पूर्ण अजून जो सेटअप लावला ना तो पॅक बंद लावला असता. तरी मी त्या लोकांना आहे ना हे करतो, जे काल आले होते येऊ शकले आणि जे येऊ शकले नाही त्या सगळ्या वारकरी माझ्या माता बहिणी पाहिल्या तर, आणि जे वारकरी मंडळी आहे त्यांना मी मोफत पंढरपूर दर्शन आहे ना या येत्या काळात घडवल्याशिवाय राहणार नाही. ते निवडणूक मला तिकीट मिळू नाही मिळू किंवा काय पण हो, पण मी त्यांना देव माझ्यासाठी जे आले आणि येऊ शक यायची इच्छा होती येऊ शकले नाही त्यांना पण जे जे येतील ना तेवढ्यांना मी मोफत पंढरपूर दर्शन घडवणार म्हणजे घडवणारच.
MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.